मागच्या वर्षी सा- अको- सारोळ्याला आणि चालू वर्षी मढीला.
कुस्ती तेवढी चांगली झाली. अशोक मामा घोडकेंचे पाचशे रुपये खर्चे बैलांना. मिलिंद भाऊ जपेंचे दोघांनाही शंभर शंभर रुपये. एक चांगली कुस्ती लागते.
मोकळा आहे देव. नाही नाही, ते शूटिंग काढणार आहे ह्यो. शूटिंग काढणार आहे ह्यो.
जुने जाणते पैलवान
फोटोग्राफरला
मारुती भाऊ खंडागळे, फंड पैलवान आगडगाव सुरेश आंबेकर मामा आपण कुस्ती लावायला आखाड्यात या. पप्पू भाऊ वाघ एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान आणि गणेश मामा रोहकले आपण एक कुस्ती लावायला आखाड्यावरती या.
बाहेर बसा ना तुम्ही.
हो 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 ओ डीजे वाले, डीजे ऑपरेटर हो म्हणलं की थोडं थांबा. धन्यवाद. शौर्य मदने हातवर करा. सोमनाथ राऊतचा पट्टा आणि सोहम शेळके संदीप कावरेचा पट्टा. एक चांगली कुस्ती लागते. सदोतीस नंबरची कुस्ती. काका शेळकेंचे दोनशे रुपये, मिलिंद जपेंचे दोनशे रुपये, अशोक मामा घोडकेंचे दोनशे रुपये. कुस्ती बघा.
सारंग.
एक मेजर निलेश मदनेंचा चिरंजीव आहे आणि दुसरा पारनेरचे संतोष शेळकेंचा चिरंजीव आहे. एक चांगली आणि खट्ट कुस्ती. पापण्या मिटोच नका, कुस्ती बघा जरा. आता आखाड्यामधली गर्दी कमी करा. एक पंच किंवा दोन पंच ठेवा, बाकी सगळे खाली बसून घ्या. चला कुस्ती करा. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू झालेलं आहे. डोक्याला डोका भिडलेला आहे, मनगटाला मनगट भिडलेला आहे. डोक्यातल्या सुपीक विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
अनादी काळापासून चालत आलेली ही कुस्तीची परंपरा वाड वडिलांना जपलेली आहे, जोपासलेली आहे. ती फुलवण्याचं आणि वाढवण्याचं काम समस्त ग्रामस्थ नालेगाव यांच्या वतीनं चालू आहे. या भूतलावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी भरण्यासाठी माणसाला सर्वप्रथम कुस्ती करावी लागली. एकेकाळचे महान मल्ल मारुती खंडागळे वस्ताद फेटा डोक्याला बांधून आखाड्यावरती फिरताय. जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. उनका भी एक जमाना था. शंकर माजी नगराध्यक्ष शंकरभाऊ गुलेंसोबत कुस्ती झाली होती. महाराष्ट्रातील नामांकित पैलवानामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं वस्ताद मारुती भाऊ खंडागळे. हलगीवाले जाग्यावर तरी वाजव, नुसता जाग्यावर तरी वाजव. आणि इकडं शौर्य मदनेनं कब्जा घेतलेला. आणि कुस्ती संघटक सोमनाथ भाऊ चव्हाण, गुरसाळे, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्ह्यातून या मैदानासाठी उपस्थित झालेत. आपलं स्वागत आहे. संजयजी शेंडगे आपणही उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत आहे. महापौर संजयजी शेंडगे, नगरसेवक आप्पा शेठ नळकांडे, संदीप भाऊ दातरंगे, नगरसेवक सचिन भाऊ शिंदे, नगरसेवक एक दातृदान मंडळी भाऊसाहेब बोरुडे आपणही उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत आहे. विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. माजी उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे आपलंही स्वागत आहे. पैलवान शामभाऊ नळकांडे नगरसेवक आपलंही स्वागत आहे. चला शौर्य कुस्ती करा. यश मदने, तेजस हरडे. हो ओ आक्रमण झाला इकडे शेळके, अद्याप नाही नाही. टाळ्या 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 टाळ्या. चला चला चला, आहे काय नाही.
थांब जरा.
एक मिनिट हात सोडून द्या बंडोबा, त्याचा हात सोडा. कुठं नाही जात ते. हलगीवाले उठा जरा पटकन. हाय आहे पाणी. शाबास हलगीवाले शेंडगे साहेब, बोरुडे साहेब, श्यामाप्पा नळकांडे.
हो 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 हो.
ए बाजूला.
हलगीवाले जरा हो म्हणल्यावर थांबत जा की लागा. kusti चांगली चालू आहे, जरा kusti बघा. आणि ज्यांनी या मैदानासाठी ही जागा उपलब्ध करून दिली असे दत्तोबा देवतरसे एक दातृत्वान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. kusti बघा. बोला बोला. हा, kusti करा. मान्यवर पाहुण्यांना विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. अर्जुन आप्पा दातरंग यांच्याकडून ही kusti निकाली झाल्यास एक हजार रुपये. kusti नंबर सदोतीस चालू आहे. यश मदने तेजस आरडे, अजून एक kusti चालू करून घ्या. अजून छत्तीस कुस्त्या बाकी आहे. दहा मिनिटांना जरी एक kusti पकडली तरी तीनशे साठ मिनिटं होतात.
भया ए सांगू दे फक्त.
डिवायडेड बाय सिक्स्टी करा, दहा तासाचा प्रोग्राम होतो. ही kusti संपल्यानंतर पैलवान महेश लोंढे आणि पैलवान काका शेळके पंच म्हणून राहतील, बाकी पंचांना विश्रांती. पैलवान मनोज लोंढे आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
काही नाही, नवीन पोरग ते.
विनंती मनोज, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. पैलवान मनोज लोंढे, कुस्ती करा. शौर्य आणि सोहम, तुमची कुस्ती एवढ्या हौसेने लावलेली आहे. कुस्ती रटाळ करू नका, टाळाटाळ करू नका.
ए बाजूला वीरेंद्र, कॅमेरे चालू आहे.
हजारो कुस्ती शौकीनांचं लक्ष तुमच्यावरती लागलेलं आहे. शबास. चला मध्ये हिंदुत्व युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते स्टेजच्या समोर तुम्ही उभा असाल तर खाली बसून घ्या. हिंदुत्व युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते स्टेजच्या पुढे उभे आहेत, खाली बसून घ्या. हा शबास सोम, कुस्ती करा. गजराज धावडे, सोमा वाघमोडे, पहिला पुकार. पूर्वेच्या बाजूची उभी असणारी मंडळी खाली बसून घ्या इकडं. म्युझिक म्युझिक, हो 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 हो.
अ, काय राव हे?
पैलवान मनोज लोंढे, आपण आखाड्यावरती यायचे. कुस्ती करा. कब्जा घेतलेला आहे शेळके पैलवान. एक संतोष शेळके आणि एक निलेश मदनेंचा चिरंजीव, दोन्ही एज्युकेटेड. बऱ्याच जणांना वाटतंय आमचं पोरग सीबीएसई ला जातं म्हणून तालमीत जायला नको. शेंडगे साहेब, नळकंडे साहेब, बोरुडे साहेब, आज अनेक शिक्षित लोक आपली मुलं कुस्ती क्षेत्राकडे वळवायला लागली. काळाची गरज आहे म्हणून आज अनेक सुशिक्षित लोकांची मुलं कुस्ती क्षेत्र करिअर म्हणून पाहायला लागली. आणि अशा कुस्ती मैदानाच्या माध्यमातून अशा सुशिक्षित लोकांना प्रोत्साहन मिळत असते. गावगाड्यातला माणूस त्याचं पोरग तालमीत लावतोय, कारण मनान मनगटानं पोरग मजबूत झालं तर कुठेतरी शेती करल, त्याला भविष्यात काही अडचण आली तर त्याच्या मनगटानं ती दूर करल. पण आज सुशिक्षित समाज त्याच्याकडे एक करिअर म्हणून बघतो. अनेक पैलवान चांगल्या पदावरती या कुस्तीमुळे आहे. मगाशी रवी आव्हाड येऊन गेला पोलीस दलामध्ये, अमोल गाडे, सारंग वाघ आहे, असे कितीतरी पैलवान आज पोलीस दलामध्ये आपल्यामधले सांगतोय. शबास सोहम. कृपया स्टेजच्या बाजूने उभी असणारी मंडळी खाली बसून घ्या, विनंती आहे.
एक कुस्ती प्रेमी टोकाचे कुस्ती संघटक पैलवान सोमनाथ भाऊ चव्हाण, आपलं स्वागत आहे गुरसाळे आपण आकड्यावरती आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सोमनाथ राऊत बोरानगर कुस्ती संकुलनाचे वास्ताव उपस्थित होत आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
ए बांगडे धरीन तो बांगडे बांगडे धरीन तो कॅच लाव.
भजू महाराज शेळके आपलंही सहर्ष स्वागत आहे.
बरोबर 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 महेश.
भजू महाराज शेळके आपण या आखाड्यावरती या. पैलवान ऋषी लांडे कुस्ती करा. धन्यवाद. कुस्ती करा. गजराज धावडे, सोमा वाघमोडे चला आखाड्यावरती. गजू महाराज शेळके त्यांच्या समवेत सोमनाथ भाऊ चव्हाण या मैदानासाठी उपस्थित आहे. गजराज धावडे, सोमा वाघमोडे चला आखाड्यावरती.
हा बघितले मी, बघितले मी. हा हे बघा ना, अर्धीच पार टिकले, बघितले मी, इथंच होतो ना मी.
सोमा वाघमोडे आला. गजराज धावडे पहिला पुकार, गजराज धावडे दुसरा पुकार. गजराज धावडे पस्तीस नंबरची कुस्ती. यश मदने तेजस आरडे चला आखाड्यामध्ये.
सर सर सर
ही झाल्यावर आहे ना इथं
बोला.
ही कुस्ती एकच मिनिट ठेवा. एका मिनिटात निकाल झाला तरच, नाही तर पॉईंटवर घ्या.
पंच पंचाचा निर्णय तुमचा अंतिम, तुम्ही जो निर्णय घेताल तो मान्य.
मयूर.
गटातली कुस्ती एवढी रेंगाळी तर सर टाइम लय जाईल.
समोरची मंडळी खाली बसून घ्या. गजराज धावडे आलेला नाहीये, सोमा वाघमोडेला जोड येऊ द्या. शुभम जाधव हा जावा. पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, राष्ट्रीय कुस्ती पंच पैलवान गणेश जाधव सर आपलं हार्दिक स्वागत आहे. पूर्वेच्या बाजूची मंडळी खाली बसून घ्या. चला समोरची मंडळी खाली बसून घ्या. ए पिवळा शर्ट बसा खाली. बोरानगरचे रॅपिड ऍक्शन फोर्सचे पदा पोलीस डिपार्टमेंटचे बसवा खाली. आम्ही सांगून ते ऐकत नाही, तुम्ही एकदा सांगा बरोबर बसतात खाली. इकडचे पालक हिरवा शर्ट घातलेले शूटिंग करणारे तुम्ही खाली बसून घ्या. भाऊ सगळे खाली बसा. इकडचे समोरचे तुम्ही खाली बसून शूटिंग करा, नाही तर इकडे बसून कुठेतरी करा. तुमच्या पाठीमागे चार जण उभे राहतात. शबास. घुटना कृष्णा पवार वस्ताद सोमनाथ राऊतचा बठ्ठा विजय झाला इकडं. कृष्णा पवार नालेगावचा मगाशी आलेला पहिला जरा आखाड्यावरती आहे. सोमा बोरुडे प्रथमेश रोकडे पहिला पुकार. सोमा बोरुडे प्रथमेश रोकडे दुसरा पुकार. चला क्या सोमा बोरुडे प्रथमेश रोकडे
चल बरोबर आहे.
खाली बसून घ्या. समोरची मंडळी वारंवार विनंती केली जाते. विनंती हा शब्द सज्जनांना कळतो. तुम्ही सज्जन आहे असं आम्ही गृहीत धरतो. बसा खाली हो. चेकचा शर्ट घातलेले, हाताची घडी, गन लावलेले बसा की सगळे खाली. जरा हळूहळू अशी शिस्त येत असते. सगळे उभे राहिले की सगळेच उभे राहते. बसा खाली.
ए आम्ही बाजूला हो. मयूर
कुस्ती लागते इकडं. सोमा बोरुडे हातवर करा
ए चला पुढं.
आणि प्रथमेश रोकडे एक चांगली कुस्ती लागते इकडं.
शाबास, झाले झाले. ए ए ए युवराज झाले ना कुस्ती, झाली कुस्ती शौर्याने केली.
दत्तबा देवतरसे या जागेचे मालक. ओ ओ ओ
ए ए युवराज, ए युवराज.
अक्षय, चला कुस्ती चालू राहू दे ती. सोहम आणि शौर्य एक खट्ट कुस्ती चालू आहे.
झाली होती अगोदर शौर्यन कुस्ती केली होती, डोक्यावर फिरलं होतं ते.
हॅलो, इथं आहे ना सगळे खेळलेले पैलवान आहे, जाणकार आहे.
मग मैदानी कुस्ती.
बाहेरच्यानी झाली नाही झाली, इथं लाईव्ह शूटिंग चालू आहे. ते मधले काका लाईव्ह शूटिंग चालू आहे. जरी चूक झाली कोणाकडून तरी आम्ही दहा जण सांगणार आहेत कुस्ती झाली का नाही झाली. चूक होती माणसाकडून, त्याची काय काळजी करू नका. ऐका ना भाई भाऊ, ते नाही चाललं, कुस्ती तुमची चालू आहे, तुम्ही दिला निर्णय चालू, संपला विषय. बाहेरचे बोलू नका कुणी, कुस्ती झाली नाही झाली. पंच जे निर्णय देईन तेच निर्णय राहील शेवट.
पंचाचा निर्णय अंतिम असे नोंद घ्या. चला कुस्ती करा. आणि या ठिकाणी पैलवान शिवाजी चव्हाण संभाजीराजे कुस्ती संकुलनाचे वस्ताद या ठिकाणी उपस्थित झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
ए मयूर, मयूर, ए मयूर, शिवा चव्हाण.
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान युवराज चव्हाणचे पिताश्री पी एस I Randive साहेब आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
पाणी का?
सर कुस्ती पॉइंट वर घ्या.
बोला. कुस्ती गुणांवरती लागेल. पहिला पॉईंट गेल तो विजय. चड्डी पकडायचं नाही, बाहेरचा पॉईंट नाही, प्रॉपर कंट्रोल पाहिजे. चालू करा, चला चला, बराच वेळ झाला. शौर्य सोहम चालू करा, चला. सत्यम जाधव, आदेश दुबदुरे, गजराज आवडे, सोमा वाघमोडे, आदित्य धोत्रे, साईराज भोसले, रवी गीते, विलास सदगर. पैलवान चड्डी लंगोट करून तयार रहा.
यश मदने तेजस आरडे, शबास. पटा लागण्याचा प्रयत्न होता शेळके पैलवानचा, काकेत हात घातला इकडं आणि हो म्युझिक नका लावू, कुस्ती बघा जरा.
मयूर मय
मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे, कुस्ती गुणांवरती लागली. एक खट्टा आणि काटा लढा. राष्ट्रीय कुस्ती पंच गणेश जाधव सर आपण आखाड्यावरती या. गणेश जाधव सर, गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणीचे वस्ताद, कृपया आपण आखाड्यावरती या.
उप उपसून घे. तू कशाला देतो खाली देवी तर?
शबास शौर्य आणि शाबास सोहम. वयान वजनान उंचीन रंगान सारखी.
दरे शौर्य.
पुढची कुस्ती यश मदने तेजस आरडे आखाड्यात चला. गजराज आवडे सोमा वाघमोडे.
अरे पहिलवान, त्या आलम सरच्या तोंडाला फेस आलाय तरी तुम्ही यायला आत म्हणले, आता का आम्ही जावा बाहेर आता.
गणेश जाधव सर आपण आखाड्यावरती या. एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान पैलवान संभाजी लोंढे या ठिकाणी उपस्थित होत आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
भैया जा आतमध्ये. हा भैया,
गजराज आवडे सोमा वाघमोडे तेजस आरडे, तेजस हातवर कराला का?
भैयाची कुस्ती घे.
यश मदने चला या बाजूला चालू करून घ्या कुस्ती.
ती कुस्ती घे आता.
हा तेच चाललंय
हे चल रे बाबा, तू पुढं पुढं हो थोडा, शूटिंग चालू आहे.
चाललंय चाललंय, वाढ वाढ चाललंय.
कुस्ती एक चांगली लागते इकडं. यश मदने आणि तेजस आरडे. एक चांगली कुस्ती लागली इकडं पुन्हा एकदा. पैलवान संभाजी लोंढे आखाड्यासाठी उपस्थित झालेलं आपलं हार्दिक स्वागत आहे. विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे.
ये फिरून
शबास सोहम कुस्ती करा, मदने पैलवान कुस्ती करा, कुस्ती सोडवली जाणार नाही.
ती कुस्ती घे तू बावळाटा.
दोन काटा लढती चालू, एक शौर्य मदने आणि एक यश मदने. हो हो आणि भोसरीला सराव करणारा अजय लांडगेचा बट्टा विजय झाला. सोहम शेळके गुणांवरती चांगल्यावरती चांगला विजय. टाळ्या पाहिजे दोन्ही पोरांसाठी, दोघांचंही कौतुक आहे. सकाळचे उपसंपादक दत्तामामा इंगळे आपलंही स्वागत आहे.